नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले द्राक्ष बागावरील असणारा मिलीबग व पिकांमध्ये असणारा रस शोषण किडींवरती चांगल्या पद्धतीत आपल्याला रिझल्ट देताना दिसते, ते म्हणजे स्लेयर प्रो. स्लेयर प्रो हे जी एस पी कंपनीचे अतिशय उत्कृष्ट कीटकनाशक आहे व यामध्ये आपल्याला थायोमिथेक्झॉन तीस पर्सेंट एफ सी फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळतो व हे झाडामधील असणारी सफेद मुळी यावरती चांगल्या पद्धतीत काम करते. ड्रिंचिंग केल्यानंतर याचे खूप अतिशय रिझल्ट बघायला मिळतात व रस शोषण किडींवरती चांगल्या पद्धतीत याचे रिझल्ट बघायला मिळते. पिकामध्ये हिरवेगारपणा येणे यासाठी चांगल्या पद्धतीत काम करते व झाडाची वाढ पण चांगल्या पद्धतीत होते. कोणकोणत्या किडींवरती काम करते आपण जाणून घेऊया. पांढरी माशी असेल, मिलीबग असेल, लाल कोळी असेल, रस शोषण किडींवरती चांगल्या पद्धतीत रिझल्ट देताना दिसते व हे द्राक्ष असेल, डाळिंब, आंबा, कापूस, टमॅटो, मिरची, वांगी यावरती चांगल्या पद्धतीत रिझल्ट बघावयास मिळतात व याचे प्रमाण फवारणीसाठी तीनशे ते चारशे एम एल घ्यावे व ड्रिंचिंगसाठी एकरी एक लिटर प्रमाण घ्यावे. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.